1555 चोराडे मित्र परिवार यांच्या संकल्पनेतून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला गट वळला.
या हो, चला समोरचे चला पाठीमाग. आसिबाई या पहिला गट लावून घ्या आणि गाड्या सोडा. गड क्रमांक 2 वाले मागे सज्ज व्हा आणि झेंडा पंचांनी आता फोन करून सांगितलेला आहे, गटामागे गट सुटणार आहेत, त्यामध्ये जर ड्रायव्हर नसेल ॲडजस्ट करायचा आहे बैलगाडी मालक, ड्रायव्हरसाठी कोणताही गट थांबणार नाही याची नोंद घ्या आणि त्या पद्धतीनं झेंडा पंचांना सहकार्य करा. खालील सुट्टीचा जो नियम आहे तो अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियमावलीनुसार या ठिकाणी मैदान संपन्न होतंय आणि सगळे नियम मगाशीच जाहीर झालेत. या नियमाला अनुसरून आजचे मैदान संपन्न होतंय आणि या मैदानाचा गड क्रमांक 1 सुटण्यासाठी सज्ज झाला.
अय फिल्डिंग वाले
बर का, ज्यांनी फिल्डिंग लावलेली आहे ना त्यांनी पुन्हा एकदा ऐका, नियम चोराडेकरांचे आहेत, फौजी पंच म्हणून आहेत.
गाडी
पुन्हा जर काय अडचण आली सर्वस्वी जबाबदार आपले आपण असणार आहेत.
हॅलो, लक्षात घ्या फिल्डिंगवाले, कुठली चूक असू दे, वर्ण यामाचा जरी फोन आला तरी फौजी ऐकत नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळं आपण कुठली चूक आपल्या हातून घडता कामा नये याची दक्षता घ्या. अय हाताची घडी दोघं पुढं, पांढरा शर्ट यानाराव माग शूटिंग करणार, एकामुळं सगळ्यांना भोगायला येतं, एवढं लक्षात घ्या. या थोडस माग. धन्यवाद, आम्ही सांगितलेलं ऐकलं त्याबद्दल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गडे क्रमांक 1 पळतोय.
एक पळतोय आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 3 गाड्या पळतायत आणि 3 गाड्यामध्ये सुंदर अशी अड्याल गाडी पळते बादशाह आणि सर्जाची. सुंदर गाडी पळतोय छोटिया. सुंदर अशी लढत, लढत आणि लढत. ए मैदानात पळत येणार या बाहेरून. चला 2 लावून घ्या.
बादशाह आणि सर्जा.
गडे क्रमांक 1 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी I Tuljabhavani Prasanna Kumar Jayesh Abhijit भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, कैलासवासी शिवा फॅन्स क्लब बिदाल. या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
घ्या 2 लावून घ्या. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, शिवा फॅन्स क्लब बिदाल, रिया जयेश पाटील सोनारपाडा यांचा या ठिकाणी बादशाह पाहिला आणि डावीला पाहिला जयेश अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पाहिला. सर्जा आणि बादशाहची सुंदर गाडी आणली छोट्यानं.